नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची बातमी.
वाले बघून
आज श्रीगोंद्यात सोमवती अमावस्यानिमित्त खंडोबा मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. तसेच खंडोबा देवस्थान यांच्या वतीने दुपारी एक ते पाच जागरण गोंधळ कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले होते.